सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सरकारी पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकासाठी खुशखबर. सध्या केंद्र सरकारकडून देशामध्ये 100 शहरांमध्ये 500 ठिकाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार ही मोहीम 17 पेन्शन वितरण बँक, मंत्रालय विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान UIDAI या मदतीने सुरू करण्यात आली आहे, ज्यांचे लक्ष 50 लाख पेन्शनधारकांना आहे. 1 नोव्हेंबरपासून सुरू झालेली ही मोहीम 30 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना, विशेषतः ज्येष्ठ, आजारी, अपंग पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतीचा लाभ केंद्र सरकारला पोहोचवायचा आहे. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे, तिथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहे, जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेतील जातील तेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करतील. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवेचा लाभ दिला जात आहे, तिथे बँकेच्या शाखेमध्ये तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन बसवले जात आहे, जेणेकरून पेन्शनधारक जीवनपत्र सादर करण्यासाठी शाखेतील जातील तेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करतील. यासोबत बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी रुग्णाला खिळवलेल्या पेन्शनधारकाच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट घेण्यास सांगितले जाऊ शकते. या सेवा निवृत्त वेतनधारकांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करावे आणि विलंब न करता DL जमा करावे. 30 नोव्हेंबरपर्यंत लाईफ सर्टिफिकेट सबमिट करा. 2024 मध्ये सरकारने बायोमेट्रिक उपकरणाद्वारे DLC जमा करण्याची प्रणालीला सुरुवात केली होती. या आधारावर डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम करण्यात आले, जेणेकरून कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य होईल. या सुविधेनुसार व्यक्तीची ओळख फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे स्थापित केले जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार केले जाते. हे तंत्रज्ञान नोव्हेंबर 21 मध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि यामुळे पेन्शनधारकांचे बाह्य बायोमेट्रिक उपकरणावरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनवली आहे. आधारद्वारे जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? सर्वप्रथम जीवन प्रमाणपत्र.gov.in यावर डिजिटल जीवन प्रमाणपत्र आधार डाउनलोड करा. याच्यानंतर आधार कार्ड क्रमांक आणि पेन्शन बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा. बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, बँक शाखा किंवा सरकारी कार्यालयात जाऊ शकते. जर निवृत्त वेतनधारक अगोदर सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला त्यांचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र अद्ययावत करण्यासाठी बायोमेट्रिकचे प्रमाणीकरण करण्यासाठी फक्त त्याचा आधार क्रमांक प्रदान करणे आवश्यक आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक युनिक ID code मिळेल. धन्यवाद.